आगामी विधानसभा निवडणुकीत Dhamangaon Railway मतदारसंघ हा काँग्रेसचे वीरेंद्र जगताप लढवणार हे जवळपास निश्चित असताना इथं ठाकरे गटाकडून दावा सांगण्यात आलाय. ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित ढेपे पाटील यांनी धामणगाव मतदारसंघात सध्या जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे मविआत वाद होण्याची शक्यता आहे. शिवाय जसं लोकसभेला सांगलीत घडलं तसं विधानसभेला Dhamangaon Railway मतदारसंघात घडणार का अशा चर्चा सध्या चांगल्याच रंगताना दिसतात. त्यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Dhamangaon Railway मतदारसंघाची गणित पाहिली तर 1990च्या विधानसभेपर्यंत इथं काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र त्यानंतर भाजपच्या अरुण अडसद यांनी हा मतदारसंघ काँग्रेसकडून भारतीय जनता पक्षाच्या गोटात दाखल केला. पुढे 1995 साली जनता पक्षाच्या पांडुरंग ढोळेंचा अपवाद सोडला तर इथं अरुण अडसदांनी भाजपचं कमळ इथं फुलवलं आणि यातून कुठंतरी असं वाटत होतं की या मतदारसंघात आता काँग्रेस पक्षाचं वर्चस्व संपत चाललंय. मात्र अशातच 2004च्या विधानसभेत वीरेंद्र जगतापांनी इथं काँग्रेसच्या तिकिटावर गुलाल उधळला आणि पुन्हा काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली. त्यावेळी वीरेंद्र जगताप हे काँग्रेसमध्ये तरुण चेहरा म्हणून समोर आले होते. त्यांनी विद्यार्थी चळवळ आणि युथ काँग्रेसच्या माध्यमातून आपल्या मागे तरुणांची मोठी फळी उभा केली होती. त्यासोबतच त्यांचा मतदारसंघात मोठा जनसंपर्क देखील होता आणि विशेष म्हणजे विलासराव देशमुखांसोबत देखील त्यांचे संबंध हे जवळचे मानले जायचे. पुढे 2009च्या विधानसभा निवडणुकीत देखील जगतापांनी विजय मिळवला. तसंच 2014च्या विधानसभा निवडणुकीत मोदी लाट आणि काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही पक्ष वेगवेगळ्या निवडणुकीला सामोरं जात असताना देखील जगताप आपला मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या प्रताप अडसदांनी त्यांना पराभूत केलं. त्याला कारण ठरलं इथली तिरंगी लढत. म्हणजेच यावेळी प्रताप अडसदांनी 90,832 मतं घेतली होती तर वीरेंद्र जगतापांना 81,313 मतं पडली आणि वंचितच्या तिकिटावर उभा असलेल्या निलेश विश्वकर्मांना 23,789 मतं होते. या आकडेवारीतून मतविभागणीमुळे वीरेंद्र जगताप पराभूत झाल्याचं लगेच लक्षात येतं. आता वर्तमानात येऊया तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा काँग्रेसकडून वीरेंद्र जगतापच मैदानात असणार हे जवळपास निश्चित झालंय. मात्र दुसऱ्या बाजूने पाहायला गेलं तर ठाकरे गटाकडून या मतदारसंघात जोरदार तयारी सुरू आहे. ठाकरे गटाची माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित ढेपे पाटील यांनी या मतदारसंघावर दावा सांगितला असून ते निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं देखील पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी मतदारसंघात शिवसंकल्प मेळाव्याच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं. तसंच या मतदारसंघात दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजाची मतही निर्णायक ठरत असल्यामुळं अभिजित ढेपेंनी याच मतांचा टार्गेट करण्याची योजना आखल्याचं दिसतंय. त्यांनी काही दिवसांपूर्वीच मतदारसंघातल्या मुस्लिमांचा भव्य पक्ष प्रवेश सोहळा आयोजित केला होता. या माध्यमातून त्यांनी ठाकरे गटात मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजातील नागरिकांचा प्रवेश करून घेतलाय. शिवाय काँग्रेसला शह देण्यासाठी त्यांनी 200 काँग्रेसी कार्यकर्त्यांना देखील ठाकरे गटात आणलंय आणि त्यांच्या या भूमिकेमुळे स्थानिक पातळीवर ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातले वाद विकोप्याला गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर भाजपकडून विद्यमान आमदार प्रमोद अडसदांना पुन्हा उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालंय. तसंच अडसद हे विकास कामं आणि विविध योजना या मुद्द्यांवर प्रचारात भर देताना दिसतात. शिवाय वंचितकडून देखील इथं पुन्हा निलेश विश्वकर्मांना मैदानात उतरवण्यात आलंय. त्यामुळे मतविभाजनाचा देखील धोका पुन्हा निर्माण झालाय, ज्याच्यावरून येत्या काही दिवसात पडदा उठणारच आहे. तोपर्यंत तुमचं यावरचं मत तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आणखी कुठल्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हे देखील सांगा.